सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 3 नोव्हेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 3 नोव्हेंबर रोजी 11 सप्टेंबर 2001 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात नष्ट झालेल्या माजी वर्ल्ड ट्रेड सेंटर कॉम्प्लेक्सच्या जागेवर न्यूयॉर्क शहरातील वर्ल्ड ट्रेड सेंटर उघडण्यात आले. आता आपण 3 नोव्हेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1817 कॅनडातील सर्वात जुना चार्टर्ड बँक, बँक ऑफ मॉन्ट्रियल सुरू झाली. 1838 टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्राचे The Bombay Times and Journal of Commerce म्हणून मुंबई येथे पहिले प्रकाशन. 1903 पनामा देश कोलंबियापासून स्वतंत्र झाला. 1911 शेवरोलेट ऑटोमोबाईल कंपनी सुरू झाली. 1913 अमेरिकेत आयकर सुरू झाला. 1918 पोलंड देश रशियापासून स्वतंत्र झाला. 1944 भारतीय संगीत प्रचारक मंडळातर्फे पुण्यात अखिल भारतीय संगीत परिषदेची सुरुवात. 1949 वाढत्या किमतीविरुद्ध निषेध व्यक्त करण्याकरता पुण्यात 1200 स्त्रियांचा कलेक्टर कचेरीवर मोर्चा. 1957 रशियाच्या स्पुटनिक 2 या अंतराळयानातून गेलेली लायका नावाची कुत्री ही अंतराळ भ्रमण करणारी पहिली सजीव ठरली. मात्र प्रक्षेपणानंतर काही तासातच ती मृत्युमुखी पडली. 1988 श्रीलंकेतून आलेल्या भाडोत्री तामिळ सैनिकांनी मालदीववर हल्ला केला. तेथील सरकारच्या विनंतीवरून भारतीय सैन्याने तो मोडून काढला व सरकार वाचवले. 2014 One World Trade Centre अधिकृतपणे सुरू झाले. 1982 अफगाणिस्तान सालंग बोगद्याच्या आगीत 150 ते 2000 लोकांचे निधन. 1973 मरिनर प्रोग्रॅम, नासाने मरिनर 10 अंतराळयान बुध ग्रहाच्या दिशेने प्रक्षेपित केले. 1967 व्हिएतनाम युद्ध, डाक टूची लढाई सुरू झाली. 1956 हंगेरियन क्रांती, नवीन हंगेरियन सरकार स्थापन झाले. 1950 एअर इंडियाचे फ्लाईट 245 अपघात, जिनिव्हा विमानतळाकडे जात असताना माउंट ब्लँकमध्ये कोसळले. त्यात विमानातील सर्व 48 लोकांचे निधन. 1949 चिनी गृहयुद्ध, डेंगबू बेटाची लढाई झाली. 1946 जपान देशाचे संविधान सम्राटाच्या संमतीने स्वीकारण्यात आले. 1983 दुसरे महायुद्ध, अमेरिकन हवाई दलाच्या 500 विमानांनी जर्मनीतील विल्हेल्मशेवन बंदर उद्ध्वस्त केले. 1942 दुसरे महायुद्ध, कोली पॉइंट कारवाई, ग्वाडालकॅनल मोहिमेदरम्यान सुरू झाली. 1868 जॉन विलिस मेनाई RLI हे अमेरिकेतील काँग्रेससाठी निवडलेले पहिले आफ्रिकन अमेरिकन बनले. 1812 नेपोलियन व्यामनाईच्या लढाईत नेपोलियनच्या सैन्याचा पराभव झाला. 1493 ख्रिस्तोफर कोलंबस कॅरिबियन समुद्रातील डोमिनिका बेट प्रथम पाहिले. आता आपण 3 नोव्हेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1688 अंबर संस्थानचे राजा सवाई जयसिंग दुसरे यांचा जन्म. 1900 ॲडिडासचे संस्थापक ॲडॉल्फ डॅसलर यांचा जन्म. 1901 दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते रंगमंच आणि सिनेकलावंत व राज्यसभेचे सदस्य पृथ्वीराज कपूर यांचा जन्म. 1917 भारतीय स्वातंत्र्य सैनिक अन्नपूर्णा महाराणा यांचा जन्म. आता आपण 3 नोव्हेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1819 शाहीर अनंत फंदी यांचे निधन. 1890 स्विस नॅशनल कौन्सिलचे पहिले अध्यक्ष ओरिचिन ओशेनबिन यांचे निधन. 1975 बांगलादेशाचे पहिले पंतप्रधान शहाबुद्दीन अहमद यांचे निधन. 1990 लोकप्रिय चरित्र अभिनेते मामोन कृष्ण यांचे निधन. 1982 92 हिंदी चित्रपटसृष्टीतील नायक व खलनायक प्रेमनाथ यांचे निधन. 1998 कन्नड साहित्यिक, कर्नाटक विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर RC Hiremath यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 3 नोव्हेंबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढे नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.